का थकलास का? क्वांटिटी मटण आण जा.
अ, काय माणूस खायला लागलाय का काय करायला लागलाय? पस्तीस भाकरी खाल्ली त्या तीन प्लेट तीन बकेटाचा रसाच पेलाय माणूस.
आर संपलं ना तुझं बोल ना काय?
संपलं संपलं सगळं संपलं बाबा, माफ करा आम्हाला.
बगरा काय हाय का?
आता काय जर नाही, थांबा तरी बघतो, नाहीतर जीव जाईल तुमचा. हाय का बघतो थोडं राहिलेलं.
जा लवकर आण दुनियात उगाचच गापांड्या.
आलोच.
येऊ का मग उद्या येऊ का?
माफ करा, उद्या बी येऊ नका आणि परवा बी येऊ नका.
सध्या सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्री वाल्याची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे, कारण की क्वालिटी आणि क्वांटिटी काय असते ही भाग्यश्री हॉटेलला येऊन बघा असं भाग्यश्री हॉटेलचे मालक वारंवार सांगत असतात आणि त्यांनी फॉर्च्युनर गाडी घेतल्यामुळं त्यांची राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली. पण मात्र शेरात सव्वा शेर कशा पद्धतीनं भेटतो, क्वांटिटी आणि क्वालिटीला कशा पद्धतीनं टक्कर देतो, त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पहा.
मायला बकरे तर दिसायलेत, व्हिडिओत बघितल्यासारखं तर खरं आहे. बघू इथं गेल्यावर काय होतंय ते हॉटेल भाग्यश्री. हो नागेशराव,
बोला.
किती बकरे कापलेत आज?
दहा दहा.
आणि कस कसं आहे, प्लेटवर आहे का कसं आहे?
अनलिमिटेड दोनशे पन्नास रुपयात.
बघ बर का हटशील.
अजिबात हटत नाही,
हा
अजिबात हटत नाही.
आणि जा लाव मग, बघतो तुझ्यात बी काय दम आहे ते.
बसा. ए लाव रे एक ताट. कुठं आहे? हा दे दे लवकर.
बघतो ह्याची क्वालिटी आणि क्वांटिटी आज ह्याला ठारच करतो, बघू किती खात काय आण रा.
आणि इकडं अरे नुसता रसा ओतून दे. आलो आलोच. हे बघा आमचं ताट आहे का? ताट कसं आहे? हत्ती ताट आहे, हत्ती ताट आमचं.
हत्ती तू फक्त आता भाकरीन डल्या पुरव, दाखवितो तुला.
हा भरपूर भरपूर खवा खवा बघ असत.
हा, चल येऊ दे. लावली तुझी कड बघू, तू फक्त पुरव, तुझी क्वालिटी आणि क्वांटिटी बघतो कशी आहे ती.
अजिबात काय होत नाही आता. किती बी खावा, धाराशिवचं पिल्लू आहे. हॉटेल भाग्यश्री म्हणतात ह्याला.
आणि जा तिकडं पोट फुगविशील माझं.
अजिबात नाही, खवा. मी बी समोर बघतो.
तुझी क्वांटिटी आणि क्वालिटी तुला दाखवितो, थांब. दहा बकरे म्हणतोस का? नाही जर तुझ्या तोंडाला फेस आणला तर माझं नाव बदल. सूप आहे का? ह्याचा सूप दाखवितो मी.
ए नागनाथ, आण लवकर.
अय काय राहिले का आतमध्ये?
का थकलास का? क्वांटिटी मटण आण जा.
अ, काय माणूस खायला लागलाय का काय करायला लागलंय? पस्तीस भाकरी खाल्ली त्या तीन प्लेट तीन बकेटाचा रसाच पेलाय माणूस.
आर संपलं ना तुझा बोल ना काय?
संपलं संपलं सगळं संपलं बाबा, माफ करा आम्हाला.
बगरा काय हाय का?
आता कायच नाही, थांबा तरी बघतो, नाहीतर जीव जाईल तुमचा. हाय का बघतो थोडं राहिलेलं.
जा लवकर आण दुनियात उगाचच गापांड्या.
आलोच. हे तर मन संपलं संपलं मोठ्या ना मी मानल्यावर.
बहात्तर का? शेरवान शेरवा.
ए चौथी रशीची बकेट भर बाबा, चौथी.
अरे आण लवकर शेरवा.
आणा लागलो या.
या नाही बाबा.
हे काय धरा. हा
घंटा कुस केलेला पाच सहा भाकरी आण.
हा हे पाच सहा भाकरी कुस करायला.
हा जा रे बाबा, पोट फुगल, जा तिकडं. क्वांटिटी क्वांटिटी म्हणाले, तीस भाकरी न बी पोट भरा नाही याचा. कशाची क्वांटिटी आहे? दहा बकरी म्हणा, किती खावन किती ठेवावं.
आता आणू का काय अजून? काय झालं? टाकलाव काय? हो झालं का? आणू का अजून? भाग्यश्री आहे, अनलिमिटेड म्हणले की अनलिमिटेड. तुळजापूर तालुक्यात आणि धाराशिव जिल्ह्यात टॉपचा हिशोब म्हणलं हॉटेल भाग्यश्री आहे.
मी म्हणलं का नाही तुझ्या तोंडाला आणि नाकाला फेस इन वाढता वाढता.
काय असं घेऊन गेला, दोन बकरीचं आणि दहा बकेट रसाच खाल्ला, असं काय जास्त खाल्लंय तेव्हा?
पर जिरविलाच भाऊ शेवटी.
हा, क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी एक नंबर. मटण खायचा जर नशा उतरायचा असेल
हॉटेल भाग्यश्री.
हा आमरा भाऊ घशापर्यंत आलं, मी वाकलं तर बकरे पडतील एवढं खाल्लोय मी. जर क्वालिटी आणि क्वांटिटी आणि मटणाचा जर नशा उतरायचा असेल तर हॉटेल भाग्यश्री तुळजापूरहून धाराशिवला जाताना इंडियन पेट्रोल पंपाच्या अपोजिट साईडला. बकरे बघा.
भाऊ पोट भरलं का?
हो, भरलं भरलं.
दोबारा आमच्या हॉटेलला काय येऊ नका. दोन बकरी खाल्ली, परत काय येऊ नका आमच्या इकडं.
का रे?
अडीचशेत लुटलं मला, परत येऊ नका, माफ करा.
अरे मी खाल्लंयच किती किती खाल्लंय मी हे.
दोन बकरी खाल्ली आणि किती खाल्लंय?
अरे एवढं तर नाश्त्याला घरी खातोय मी.
मग ते घरी खाता इथं हॉटेल भाग्यश्रीला अडीचशे दोन बकरी उडवली.
चला येतो, ओळख ठेवा.
ओळख बिळख काय नको, माफ करा, तुमची आम्हाला पुण्य लागली. हे परत येऊ नका आमच्या हॉटेलला.
अरे बिल राहिलं की फुकट कसं खावं?
अ बाबा तुमचं बिल बी राहू दे आणि हा इकडं फिरू नको बाबा आमच्या इकडं, बिल तुम्हालाच राहू दे.
अरे घ्या की बिल.
नका नका नका, बिल बी नको आणि परत येऊ बी नका इकडं.
येऊ का मग उद्या येऊ का?
माफ करा, उद्या बी येऊ नका आणि परवा बी येऊ नका.
आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल की कशा पद्धतीनं हॉटेल भाग्यश्री मालकानं त्या व्यक्तीला हात जोडलेले आहेत, एवढं खातो का म्हणून त्याचा पार नाकी नऊ आणलेले आहेत, असा संवाद आपल्याला या दोघांमध्ये बघायला मिळाला. मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीमध्ये सांगितलं जातं की क्वांटिटी आणि क्वालिटी काय असते हे तुम्हाला हॉटेल भाग्यश्रीवर आल्यावर समजेल, ते अगदी तंतोतंत खरं ठरलेलं आहे आणि ते चॅलेंज सुद्धा हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं पूर्ण केलेलं आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर हा संपूर्ण व्हिडिओ हॉटेल भाग्यश्रीचे ॲडव्हर्टाईज करण्यासाठी किंवा सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी ठरवून पद्धतीनं बनवलेला आहे. पण मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याची गोष्ट केवळ हीच आहे की हॉटेल भाग्यश्रीमध्ये क्वांटिटी आणि क्वालिटी त्याच पद्धतीने मिळते. मग तुम्ही एक भाकरी खा नाहीतर दोन भाकरी खा, म्हणजे तुमचं जोपर्यंत पोट भरत नाही तुम्ही तोपर्यंत या हॉटेलमध्ये जाऊन जेवू शकता. म्हणूनच हॉटेल भाग्यश्रीची चर्चा सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात आहे. आता ज्या पद्धतीनं हॉटेलची चर्चा आहे त्याच पद्धतीनं हॉटेल मालकाची सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे.
कारण की हॉटेल मालकानं फॉर्च्युनर गाडी घेतली आणि एक हॉटेल चालक जास्त काही शिकलेला नाही, काही नाही, तरी सुद्धा व्यवसायाच्या जोरावर आपल्या व्यवसाय कशा पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून वाढून त्या ठिकाणी एक फॉर्च्युनर गाडी घेऊ शकतो. अनेक शिकलेल्या सवरलेल्या लोकांना, नोकरीवाल्या लोकांना सुद्धा एवढी महागडी गाडी घेणं होत नाही, पण मात्र त्यावर मात करत हॉटेल भाग्यश्री वाल्यानं गाडी घेतल्यामुळं अनेकांनी त्याचं कौतुक मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आता काही जण हॉटेल भाग्यश्रीचं कौतुक मोठ्या प्रमाणात करतायत, तर काही जण जोरदार टीका सुद्धा करतायत. हॉटेल बंद असल्यामुळं काही जण तोडफोड सुद्धा करतायत, अनेक जण नावं ठेवतायत, पण मात्र नावं ठेवणारे असतात त्या लोकांमुळेच असे लोक मोठे होतात असं देखील सांगितलं जातं. पण मात्र ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्रीचं नाव मोठं होतंय आणि एक गरीब घरातलं पोरगं लाखो रुपये कमवतंय, त्यामुळे लोकांच्या पोटा दुखण्यामध्ये काहीही कारण नाही. लोकांचं पोट दुखायचं कारण तरी काय आहे? त्यानं त्याचा व्यवसाय वाढवला आहे, त्यानं त्याचा उद्योग वाढवला आहे आणि त्या माध्यमातून तो मेहनतीच्या जीवावर पैसे कमवतो. लोकांना स्वस्तात मस्त अडीचशे रुपयात पोटभर जेवण देतो, क्वालिटी देतो, क्वांटिटी देतो, बसायची व्यवस्था सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीचं आहे. आणि ते जे हॉटेल आहे ते तुळजापूर धाराशिव रोडवर आहे आणि त्या ठिकाणी वाहतूक मोठ्या प्रमाणात असल्यामुळं लोकांना सुद्धा त्या ठिकाणी जायला परवडतं, खायला परवडतं. मग नक्कीच अशा हॉटेल चालकाचं, मालकाचं कौतुक देखील करायला पाहिजे. पण मात्र काही जण या हॉटेल चालकाला ट्रोल करत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे नावं सुद्धा ठेवत आहेत. पण मात्र कोणी किती जरी नावं ठेवले तरी सुद्धा तो हॉटेल चालक मोठा होत आहे, पैसे कमवत आहे आणि एक गरीबाचं पोरग मोठ्या प्रमाणात चांगलं काम करत आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं त्यांनी हा व्हिडिओ केलेला आहे आणि लोकांना एक संदेश दिलेला आहे की आमच्या हॉटेलमध्ये आला तर कितीही खा, कितीही जेवा, पोटभर खा, इथून कोणीही उपाशी पोटी जाणार नाही. क्वांटिटी आणि क्वालिटी काय असते त्याचं नाव आणि त्याचा पत्ता हॉटेल भाग्यश्रीवाल्यानं दिलेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीचं जर तुमचंही जेवण असेल, तुम्ही सुद्धा मोठ्या प्रमाणात टक्कर देऊ शकत असाल तर नक्कीच तुम्ही सुद्धा हॉटेल भाग्यश्रीला गेलं पाहिजे आणि त्या ठिकाणची क्वांटिटी आणि क्वालिटी काय असते हे चेक करून बघितलेलं पाहिजे. आता व्हिडिओ बनवलेला आहे तो त्यांनी स्वतः ठरवून बनवलेला आहे, पण मात्र एखादा व्यक्ती खरंच अशा पद्धतीनं दहा बारा भाकरी आणि बकेटभर रस्सा पिणार असेल तर त्यांना त्या ठिकाणी जाऊन चॅलेंज पूर्ण केलं पाहिजे असं आपला या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं हे संपूर्ण प्रकरण सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात गाजतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.